श्रोतेहो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोतेहो, भारतासारख्या शेतीप्रधान देशात केंद्र आणि राज्य सरकारच्या शेतीकरता पूरक अशा अनेक योजना आहेत. शेती आणि शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी असलेल्या अनेकविध योजनांपैकी एक अत्यंत महत्त्वाची योजना म्हणजे मिट्टी से समृद्धी तक कृषी और किसानों का सशक्तीकरण, अर्थात मातीपासून समृद्धीकडे शेती आणि शेतकऱ्यांचं सक्षमीकरण. शेतीला आणि अनुषंगाने शेतकऱ्यांना सक्षम करणाऱ्या, मातीकडून समृद्धीकडे नेणाऱ्या या योजनेविषयी आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, देशातील शेतीचा शाश्वत विकास करण्याकरता आणि ओघानेच शेतकऱ्यांच्या समृद्धीकरता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 2014 पासून विविध कल्याणकारी योजना आखल्या. हीच महत्त्वपूर्ण योजना आहे. या योजनांमुळे शेतकऱ्यांना शेतीचं आधुनिकीकरण करतानाच सक्षमीकरणासाठी सुद्धा या योजना उपयुक्त ठरल्या आहेत. भारताच्या कृषी क्षेत्रात नवी क्रांती घडताना अशा विविध योजनांमुळे आजचा शेतकरी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून समृद्धीच्या नव्या मार्गावर प्रगती करतो आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी हा बदल अधिकच अर्थपूर्ण ठरला आहे. मातीकडून समृद्धीकडे हा प्रवास कसा सहज आणि सोपा होऊ शकतो, आपल्या शेतीला समृद्ध करत शेतकरी स्वतः कसा प्रगती करू शकतो, या संदर्भात महाराष्ट्र राज्याचे कृषी प्रक्रिया नियोजन संचालक विनयकुमार आवटे यांनी सविस्तर माहिती दिली.
मित्र हो, आपल्याला कल्पना आहे की जमिनीला आपण काळी आई म्हणतो. अर्थात जी आई सशक्त आणि समृद्ध असते तिच्या पोटीच चांगली बालके ही जन्म घेऊ शकतात आणि त्यांची प्रकृती देखील चांगली राहू शकते. अशा अनुषंगाने केंद्र सरकारने हे अभियान हाती घेतलेले आहे. यामध्ये अभियानाचा भाग म्हणून केंद्र शासनाने नैसर्गिक शेती अभियान, नॅचरल फार्मिंग मिशन हे देखील लॉन्च केलेलं आहे. यातले प्रमुख घटक म्हणजे शाश्वत शेती पद्धतीचा वापर करणे, नैसर्गिक शेतीला चालना देणे, जमिनीची सुपीकता वाढवणे, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे, शेतकऱ्यांच्या पीक उत्पादनाचा खर्च कमी करणे, जैविक विविधीकरण साध्य करणे, हवामान बदल अनुकूल शेती पद्धतीचा अंगीकार करणे. आपल्याला कल्पना आहे की जागतिक हवामान बदलाच्या पार्श्वभूमीवर कमी तापमान, जास्त तापमान, अवेळी पाऊस, दुष्काळ, अतिवृष्टी यासारख्या विविध समस्यांना शेतकऱ्यांना सातत्यानं सामोरे जावं लागते व याचाच परिणाम म्हणून पिकांवरील कीड व रोग याचे प्रादुर्भाव देखील मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे. अशा परिस्थितीमध्ये कृषी विद्यापीठांच्या माध्यमातून हवामान बदल अनुकूल अशा विविध जातींचा संशोधन करणे, शोध लावणे, त्या जातींचे बियाणं निर्मिती करणे, शेतकऱ्यांनी त्या बियाण्याचा वापर करणे व यातून चांगले उत्पादन घेणे अशा प्रमुख बाबींचा समावेश यात आहे. राष्ट्रीय नैसर्गिक अभियान याच्या माध्यमातून शाश्वत शेती पद्धतीचा भाग म्हणून जमिनीमधील सेंद्रिय कर्ब हे वाढलं पाहिजे. यासाठी शेतकऱ्यांनी हिरवळीचे खत तसेच पिकांचे जे अवशेष असतात त्याचा पुनर्वापर आपल्याला करणं गरजेचं आहे. यामध्ये भात शेतीमध्ये असेल तर भाताचा पेंढा जो आहे तो कुजवून टाकला जातो. ऊस असेल तर ऊसाचं पाचट न जाळता ऊसाचं पाचटची कुट्टी करून त्या ठिकाणी शेतामध्ये सेंद्रिय पुनर्भरण आपल्याला करता येऊ शकतं. तसेच सोयाबीन आहे, कापूस आहे किंवा तूर, मूग, उडीद, भुईमूग यासारखी पिके आहे. याच्या माध्यमातून देखील जे काही उपउत्पादन अर्थात काडी कचरा निर्माण होतो तो जाळून न टाकता योग्य पद्धतीने त्याचे खतात रूपांतर आपण केले पाहिजे. यासाठी आपण नाडेप कंपोस्ट, बायोडायनॅमिक कंपोस्ट अशा पद्धतीचा देखील वापर केला पाहिजे. याचबरोबर आपल्या जमिनीमध्ये आपण शेणखताचा वापर करून जमीन सशक्त केली पाहिजे. आपल्याला कल्पना आहे की आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब हा अत्यंत महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र राज्यातील जमिनींचा विचार जर केला तर सेंद्रिय कर्ब मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या जमिनीमध्ये कमी झालेले आहे. त्यामुळे आपल्याला जर उत्पादनामध्ये सातत्य ठेवायचं असेल, शाश्वतता आणायची असेल तर आपल्याला सेंद्रिय पुनर्भरण अर्थात सेंद्रिय कर्ब वाढवणे याशिवाय पर्याय नाही व अशा परिस्थितीमध्ये हे अभियान आपल्याला उपयुक्त ठरणार आहे. याचबरोबर आपण पिकांच्या उत्पादन वाढीसाठी जो रासायनिक खतांचा वापर करतो तो अत्यंत कमी केला पाहिजे. त्याऐवजी आपण जैविक खतांच्या वापरावर भर दिला पाहिजे. जैविक खते म्हणजे आपण द्विदल धान्याच्या पिकाला बियाणं पेरणी करताना रायझोबियम लावतो, तर तृणधान्य पिकांना आपण ॲझोटोबॅक्टर लावतो. त्याचबरोबर phosphate solubilising bacteria, composting bacteria याचा प्रभावी वापर आपण केला पाहिजे. याचबरोबर सेंद्रिय आच्छादन पद्धतीचा वापर करून आपण पाण्याचा कमी वापरात अधिक चांगलं उत्पादन आपण घेऊ शकतो. तसेच जमिनीची खालावणारी प्रत ही रोखू शकतो. याचबरोबर अत्यंत कमी मशागत, झिरो टिलेज पद्धती यासारख्या पद्धतीचा वापर देखील आपल्याला करता येऊ शकतो. नैसर्गिक शेती पद्धतीमध्ये आपण पिकांची सरळ पिकांची लागवड न करता त्यामध्ये एकदल धान्याचे पिकं, द्विदल धान्याचे पिकं असे आंतरपीक पद्धती, बहुविध पीक पद्धती याचा वापर आपण केला पाहिजे. याचबरोबर केवळ पिकेच नाही तर यामध्ये पशुसंवर्धनाचा जो भाग आहे त्यामध्ये शेळी, मेंढी, गाय, म्हैस यांचा देखील समावेश आहे. अशी एकत्रित फार्मिंग सिस्टीम अप्रोच म्हणजे एकात्मिक शेती पद्धती याचा जर आपण अंगीकार जर केला तर मग आपण नैसर्गिक पद्धतीची शेती किंवा जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी मोठ्या प्रमाणात योगदान देऊ शकतो. पिकांची फेरपालट हा देखील यात अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. वर्षानुवर्ष एकाच पद्धतीचे पीक घेतल्यामुळं जमिनी नापीक होतात, जमिनीला विश्रांती मिळत नाही. तर याच ठिकाणी आपण एकाच पीक न घेता एका पिकानंतर दुसऱ्या पद्धतीचं पीक जर आपण घेतलं तर जमिनीची सुपीकता कायम राखण्यासाठी मदत होते. याचबरोबर पिकांवर पडणाऱ्या ज्या कीड व रोग असतात तर त्यांना नैसर्गिकरित्याच त्यांच्यावर उपजीविका करणारे काही मित्र कीटक असतात, त्यांच्या संवर्धनावर आपण भर दिला पाहिजे व शत्रू कीड जर असेल तर त्या ठिकाणी तिला नियंत्रणात ठेवण्याच्या दृष्टिकोनातून जैविक कीटनाशके याचा देखील वापर आपण केला पाहिजे. यामध्ये HNPV हायड्रोपॉलिन्यूक्लिओहायड्रोसिस व्हायरस याचा आपण वापर करू शकतो. नीम पेंडीचा जो आहे तो वापर होतो, निमार्क याचा वापर होऊ शकतो, दशपर्णी अर्क याचा वापर होऊ शकतो. जीवामृताच्या माध्यमातून आपण शेती समृद्ध करू शकतो. त्याचबरोबर ट्रायकोडर्मा, ट्रायकोग्रामा अशा विविध जैविक निविष्ठांचा वापर करून आपण आपलं उत्पादन हे शाश्वत व पर्यावरणीय दृष्ट्या चांगलं ठेवू शकतो. या माध्यमातून आपण विषमुक्त शेती करू शकतो व यातून माणसाची प्रकृती देखील चांगली राहू शकते. त्याचबरोबर वातावरणातला बिघडता समतोल देखील आपण यावर नियंत्रण मिळवू शकतो. मृदू जलसंधारणाच्या उपाययोजनांच्या माध्यमातून आपण पडणाऱ्या पाण्याचं संधारण हे केलं पाहिजे. यासाठी आपण पट्टापेर पद्धती, उताराला आडवी मशागत, उताराला आडवी पेरणी या अशा विविध पद्धतीचा वापर करू शकतो. त्याचबरोबर रुंद सरी वरंबा म्हणजे ब्रॉडवेड फरो पद्धतीचा वापर करून आपण पिकाचे उत्कृष्ट उत्पादन घेऊ शकतो. यातून आपण सेंद्रिय पदार्थाचे उत्पादन, प्रशिक्षण व प्रात्यक्षिक या माध्यमातून आपण सेंद्रिय प्रमाणीकरण करून बाजारपेठेमध्ये आपल्या शेती उत्पादनाला चांगलं मोल मिळवू शकतो. अशा पद्धतीने आपण समृद्धी ही साध्य करू शकतो. यासाठी मिट्टी से समृद्धी तक म्हणजेच याची सुरुवात जी आहे ती आपल्या काळ्या आईपासून म्हणजे मातीच्या संधारणापासून करणं आवश्यक आहे. सर्व शेतकऱ्यांनी आपल्या काळ्या आईची काळजी घ्यावी व आपली माती संपन्न करण्याच्या दृष्टीने बहुमोल योगदान द्यावं असं या ठिकाणी मी कृषी विभागाच्या वतीने विनंती करतो.
श्रोते हो, अशा पद्धतीने शेती केल्यास शेतकऱ्यांच्या उत्पादनात निश्चितपणे वाढ होऊन मातीची, जमिनीची सुपीकताही टिकून राहील. शेतीचा पोत टिकवून कृषी उत्पादनात सातत्य ठेवण्यामध्ये यशस्वी झालेले अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्यातील निंभारा इथले उपक्रमशील शेतकरी गणेश नानोटे यांनी याबद्दल अधिक माहिती दिली.
बदलत्या निसर्गात शेतीपुढील आव्हानामध्ये एक मातीचा पोत कायम ठेवणे एक आव्हान झालेलं आहे. त्यासाठी माती समृद्ध आणि सशक्त ठेवण्यासाठी शेतकऱ्यांनी प्रयत्नशील असलं पाहिजे. यासाठी आपण आपले शासन सुद्धा चांगल्या तऱ्हेने काम करत आहे. आपले राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो, यासाठी खूप जनजागृती आणि ग्राउंड लेवलवर सुद्धा ते काम करत आहेत. मागच्या काही काळाआधी त्यांनी सॉइल हेल्थ कार्ड बनवून दिले. प्रत्येक शेतकऱ्याला आपल्या मातीचा पोत, आपल्या जमिनीतले जे काय घटक आहेत आणि आपण कोणती पिकं घ्यायला पाहिजे, फळबाग घ्यायला पाहिजे का नाही घ्यायला पाहिजे, त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये याची जागृती होऊन आपली मातीचा पोत कायम कसा राहील, आपल्या शेतीवर खर्च कसा कमी होईल यावर त्यांना भर देत आहेत. तर मी काय केलं की माझा जो पोत राखण्यासाठी मी काही प्रयत्न केले, तर मी माझा जमिनीचा पोत पाहून मी उत्पादन घ्यायचं ठरवलं. तर मग आम्ही मुख्यतः कापूस उत्पादक शेतकरी आहे. तर मी काय केलं, 140 ते 160 दिवसात जे मध्यम काळात येणाऱ्या जाती ज्या आहेत त्या जातीची निवड करतो. जूनच्या पहिल्या आठवड्यात लागवड केल्यानंतर पीक 160 ते 165 दिवसापर्यंत खाली कसं शेत खाली कसं होईल त्याचं नियोजन करतो. तर विशेष म्हणजे मी त्याच्यासाठी काय करतो की पहिल्या 2 महिन्याच्या आतच मी रासायनिक खताचे रोजी मात्रा देऊन टाकतो. त्यानंतर फवारणीचं नियोजन सुद्धा मी 105 दिवसापर्यंतच करतो, कारण की मला 160 दिवसात शेत खाली करायचं असतं. तर विशेष म्हणजे ते शेत खाली करताना मागील 18 वर्षापासून मी आमच्या परिसरात जेव्हापासून रोटावेटर आले तेव्हापासून ते जमिनीत मी गाळायला लागलो. त्याच्यानंतर मी गव्हाची पेरणी करतो. तर जवळपास मागच्या जवळपास 1995-96 पासून मी गव्हाचं कांड जमिनीत गाळायला लागलो. तर त्याचा असा मला फायदा झाला की माझा जो पोत आहे तर तो खूप चांगल्या तऱ्हेनं कायम राहू लागला आणि उत्पादनाचे सातत्य आहे माझं ते कायम राहायला लागलं. माझा जो सेंद्रिय कर्ब आहे तो हा सुद्धा कायम आहे. तर माझ्या शेतात गांडुळाची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. माझ्या शेताची पाणी धारण क्षमता वाढलेली आहे. माझी जमीन भुसभुशीत असते आणि विशेष म्हणजे मी एका शेतात तर मी कापसात कापूस घेऊन सुद्धा माझं अजूनही उत्पादनात सातत्य मी कायम ठेवू शकतो. हे कशामुळे घडलं तर फक्त जमिनीचा पोत कायम ठेवल्यामुळे घडलं. तर मी जमिनीला मागच्या 13-14 वर्षापासून शेणखत टाकणं सुद्धा कमी केलं आहे, कारण की आता शेणखत सुद्धा मिळत नाही, कारण की जनावरांची संख्या असेल तर शेण कुठून येणार. तर त्यासाठी हा एक चांगला शेतकऱ्यापुढे पर्याय राहू शकतो. आपल्या शेतातील जेवढे काही पीक अवशेष असतील तर त्यांना चांगल्या तऱ्हेने जर आपण शेतात कुजवता आले किंवा त्याच्यानंतर त्याचा आपण प्रक्रिया करता आली तर हे चांगली बाब होऊ शकते. फक्त यासाठी एक महत्वाची बाब अशी असते की यामध्ये सातत्य फार महत्वाचं असतं. वर्षानुवर्ष ते तुम्हाला हे प्रयत्न करत राहावं लागतं तरच तुमचा तो मातीचा पोत कायम राहतो. मी याच्यासाठी जवळपास सतत प्रयत्नशील असतो. मी माझ्या शेताच्या उत्पादनाच्या मर्यादा सुद्धा ठरवून टाकल्या, कारण की आता मी जवळपास कापसाचं 10 ते 12 क्विंटल पर्यंत एकरी उत्पादनाच्या मर्यादा ठरवतो. त्यावर निसर्गानुसार 10% कमी जास्त होऊ शकते, ते 9 क्विंटल होऊ शकते किंवा 12 क्विंटल होऊ शकतं. पण माझं नियोजन असं की आपल्या एकरी 10 क्विंटल कापूस होईल, तर त्या प्रमाणात मी त्याच्यावर खर्च सुद्धा तेवढाच करतो. आणि त्याच्यानंतर ताबडतोब रोटावेटरद्वारे मी जमिनीत त्याला गाणं, त्याच्यासोबतच मागं मी गव्हाची पेरणी करतो, त्याला सुद्धा मी गहू फेकून त्याला रोटावेटर मारतो. जवळपास मला गव्हाचं सुद्धा 15 ते 19 क्विंटल पर्यंत उत्पादन येते. हे माझ्यासाठी चांगली बाब आहे. तरी सुद्धा माझं शेत 90 ते 100 दिवस खाली राहतं, ही माझ्यासाठी मोठी बाब आहे. विशेष म्हणजे याच्यामुळे काय झालं की मी उत्पादनात वर्षानुवर्ष सारखं उत्पादन सातत्य राहिलं, माझ्या नफ्यात चांगली वाढ झाली आणि पुढच्या दृष्टीने माझ्यासाठी खूप चांगली बाब आहे. मी शासनाला धन्यवाद देतो की ह्यांनी ते शेतीबद्दल म्हणजे जमिनीबद्दल जे जनजागृती करत आहेत आणि त्याला जे समृद्धीकडे आपण त्याच्यामुळे मातीमुळेच आपल्याला भविष्यात समृद्धी येणार आहे हे ते आता सर्वांना ते पटवून देत आहेत. खरोखर एक चांगली बाब आहे.
श्रोते हो, गेल्या 10-11 वर्षात देशातल्या कृषी उत्पादनात खरोखरच मोठी वाढ झाली आहे.
परंपरागत कृषी विकास योजना PKVY आणि जैविक शेतीसारख्या महाअभियानामुळे शेतकरी आता रासायनिक खतांपासून दूर जात आहे. मृदा आरोग्य कार्डसारख्या योजनेमुळे शेतीमध्ये क्रांती घडली आहे. आपली जमीन व्यवस्थितपणे आणि अगदी योग्य पद्धतीने ओळखून आणि समजून घेऊन शेतकरी आता योग्य पिकं निवडू लागला आहे. यामुळे उत्पादन वाढलं आहे, खर्च कमी झाला आहे आणि नफ्यामध्येही वाढ झाली आहे. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेसारख्या योजनांमुळे पाण्याच्या व्यवस्थापनावरही भर दिला जातो आहे. यामुळे आता कोरडवाहू भागातही शेती शक्य झाली आहे. हर घर जल मिशनमुळे पिण्याच्या पाण्यासोबतच शेतीच्या पाण्याची टंचाईही दूर झाली आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या अशा विविध योजनांमुळे राज्यातली शेती आधुनिक आणि अधिकाधिक फलदायी बनत आहे आणि सॉइल टू सक्सेस अर्थात मातीकडून समृद्धीकडे जात शेतीला आणि शेतकऱ्यांना सक्षम आणि समृद्ध करत आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या मुंबई एअर न्यूज या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय राजेंद्र लेले आणि निवेदन रश्मी पाटकर.